शासनाच्या हरित कुंभ वृक्ष लागवड कार्यक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार मनमाड येथे वृक्ष लागवड पार पडली. यामध्ये जवळपास 400 ते 500 वृक्षांचं रोपण करण्यात आलंय. मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी, डॉक्टर अर्चना बागुल, नगर परिषदेतील हरीश घाडगे, इंजिनियर इनामदार, बांधकाम अभियंता, आरोग्य निरीक्षक वैभव भांबरे, विद्युत अभियंता सोनारे, खरेदी विक्री पर्यवेक्षक चोपडे, आरोग्य विभागातील सिटी कॉर्डिनेटर डॉक्टर सौ अर्चना बागुल, मनमाड नगर परिषदेतील इंटरनल ऑडिटर हरळी, किरण आहेर, अझहर शेख, निलेश सपकाळ, किशोर आहिरे, नितीन पाटील, मनोज मगर, जयदेव मगर, विलास कातकाडे, किरण कवडे, जावेद शेख, किशोर व्यवहारे, सुशांत राजगुरू, सरजू चावरिया, दीपक धीवर, दीपक पांडे, डॉक्टर सुर्वे, रामदास पगारे यांच्यासह मनमाड नगर परिषदेतील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृक्ष लागवड कार्यक्रमामध्ये मनमाड शहरातील विविध विभागातील नागरिकांनीही सहभाग नोंदवला. मनमाड नगर परिषदेकडून सन्माननीय मुख्याधिकारी चौधरी यांनी मनमाड शहरातील नागरिकांना वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा याचं आवाहन केलंय. Star 24 Fast News साठी राजेंद्र धिंगान, मनमाड.